नमस्कार सर, या ठिकाणी युनियनचं या ठिकाणी मीटिंग आयोजित करण्यात आलेली होती. कुठल्या कामगार युनियनची मीटिंग आहे आणि काय उद्देश, कशा पद्धतीचं आजचं नियोजन होतं, काय प्लॅनिंग होतं?
सर्वांना नमस्कार. मी महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेनेचा अध्यक्ष आहे आणि या ठिकाणी गोविंदजी आणि विशालजी हे माझे दोन्ही सहकारी ज्या आधीपासून माझ्या संपर्कात होते आणि ज्या प्रकारे नवी मुंबई किंवा ठाणे, मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेनेचं जे काम चालू आहे, त्यांची इच्छा होती की कुठेतरी कामगारांना न्याय देण्यासाठी किंवा स्थानिक ठिकाणी आमच्याही संघटना असावी आणि या संघटनेमध्ये आम्ही काम करावं किंवा इतर जी लोकं आहेत त्यांनाही इथं संघटनेमध्ये यायचं आहे. ते मला त्या भेटण्यासाठी आले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली. मग त्याच प्रकारे मी त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही सर्व स्थानिकांना जमा करा, काही फेरीवाले असतील, तुमच्या तर मला वाटतं MIDC मोठी आहे आणि अनेक कंपन्यांतले कामगार असतील, आता ज्यांना आपण कार्यकारिणीपदी घेतलं ते त्यांची मला वाटतं बसेसचा त्यांचा मोठा व्यवसाय आहे. असे अनेक लोक आहेत की ज्यांना सहकार्याची गरज असते, त्यांना कुठेतरी एखादं पाठबळ पाहिजे असतं आणि मला असं वाटतं की महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेना त्यांच्या पाठीशी उभी राहण्यासाठी एक चांगला असा विकल्प आहे. आणि आज या कार्यक्रमामध्ये मी विशाल सनस यांची महाराष्ट्र चिटणीसपदी नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर गोविंद कोतमाने यांची महाराष्ट्र चिटणीसपदी नियुक्ती केलेली आहे. प्रदीप पवार असतील, त्यांचे गोविंदजींचे बंधू असतील, यांची सहचिटणीसपदी, असे 6 सहचिटणीस आणि जवळजवळ 10 ते 12 कार्यकारिणी सदस्य मी इथे दिलेले आहेत की 20 एक लोकांची चांगली टीम या तुमच्या तळोजा विभागामध्ये किंवा पनवेल विभागामध्ये काम करतील. मुळात आपण सर्वजण बघत असतो की कुठे ना कुठेतरी पक्षाशी संबंधित असतो, परंतु पक्ष येईलच असं नाही. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पक्ष हातवरती करतो हे तुम्ही बघितलं असेल, तर कुठेतरी संघटना असावी आणि मी व माझी संपूर्ण टीम यांच्या मागे भक्कमपणे उभी राहशील अशी मी यांना शाश्वती दिलेली
नक्कीच, पण अनेक युनियन यामध्ये आहेत, तरी आपलीच युनियन या लोकांनी निवडायची कशासाठी, याचा काय उद्देश?
आहे. मुळात तुम्ही बरोबर बोलत की आपण MIDC पाहिलीत किंवा इतर गोष्टी पाहिल्यात की युनियन हे येतात, माथाडी कामगार सेना असतील, टॅक्सीवाले असतील, रिक्षावाले असतील, प्रत्येकाचे छोटे छोटे युनियन्स असतात. माझी जनरल कामगार सेना आहे आणि मी सामान्य लोकांसाठी रस्त्यावरती उतरून काम करतो. माझ्याकडे फक्त युनियन लावा हा विषय नसतो, तर एखाद्या कंपनीतनं एखादा साधा कामगार जरी तो त्याची समस्या घेऊन आला तरी मी त्याची समस्या निवारण करण्याचा प्रयत्न करत असतो. मी असं विचार करत नाही की मी अध्यक्ष आहे तर मी कसं काम करू, नाही. हा मुळात एखाद्या कामगारासाठी जेव्हा तुम्ही काम करता तुम्ही कार्यकर्ता म्हणूनच काम केलं पाहिजे, तर तुमची संघटना वाढू शकते. आणि कुठेतरी हे गोविंद आणि विशाल यांनी पाहिलं आणि त्यांची इच्छा झाली की बाबा त्यांना माझ्याबरोबर काम करण्याची इच्छा आहे.
आणि आमची संघटना एक अशी संघटना आहे की एखादी तक्रार आमच्या कार्यालयात आली की आम्ही त्याचा पाठपुरावा शेवटपर्यंतच जाऊन करतो. आम्ही आधीमध्ये कुठे थांबत नाही आणि कोणाच्या दबावाखाली खाली तर येऊन मुळीच काम करत नाही.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की अनेक लोक आहेत, कामगारांच्या अनेक समस्या आहेत, तर याच्यामध्ये कुठल्या कुठल्या क्षेत्रातील कामगारांना तुम्ही सामील करून घेता?
मुळात जनरल कामगार सेना असल्यामुळे MIDCतले कामगार असतील, हॉटेलवाले असतील, बस ज्यांच्या बस असतात ते असतील, ट्रकवाले असतील, रिक्षा युनियन असतील, फेरीवाले असतील, घरकाम करणाऱ्या महिला असतील, किंवा असे मला असं वाटतं की जनरल कामगार सेनेमध्ये रस्त्यावरती 100 रुपये कमवणारा माणूस सुद्धा हा आपल्या कामगार संघटनेचा सभासद होऊ शकतो. अशी ही आपली कामगार सेना आहे. कुठल्याही प्रकारची एक ठराविक युनियनच आपल्याकडे काम करेल अशातला भाग नाहीये. कुठल्याही प्रकारचा माणूस जो 4 पैसे कमवतो, ज्याला संघटनेसाठी काम करायचंय किंवा संघटनाची मदत हवी, आम्ही त्यांच्यासाठी काम करतो. आणि मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, कामगार संघटना म्हणजे फक्त त्यांच्या कामावरतीच कुठल्या अडचणी येतील आणि कामगार संघटना उभी राहील अशातला भाग नाही. आम्ही त्यांच्या त्या समस्या निवारण करूच. त्या व्यतिरिक्त त्या व्यक्तीला किंवा त्याच्या कुटुंबाला जर कुठला अडचण आली किंवा शाळा कॉलेजमध्ये फीचा विषय असेल, ॲडमिशनचा विषय असेल, हॉस्पिटलचा विषय असेल, आम्ही त्यांच्यासाठीही रस्त्यावरती उतरू आणि त्यांच्यासाठी कुठल्याही कार्यालयात, सरकारी कार्यालयात जाऊन काम करू, अशी आमची ही संघटना आहे.
नक्कीच, thank you sir. सुरूच आहे ना? सर, काय सांगाल, या ठिकाणी तलोजा फेज 2 मध्ये ते कामगार युनियनची तुम्ही स्थापना करण्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी. नक्कीच कशा प्रकारचं स्वरूप असेल तुम्हाला या अशा पद्धतीची, म्हणजे कशा पद्धतीचं तुम्ही काम करणार आहात?
तळोजामध्ये काम करत असताना बऱ्याचशा समस्याला समोर खूप साऱ्या लोकांचे आमच्याकडे तक्रार वगैरे येत असतात की इथं खूप खूप झालेलं आहे. मी पहिले इतर पक्षामध्ये पण काम करून केलेलं आहे या एरियामध्ये. त्याच्यानंतर दादांचे आमचं खूप फॉलोअप खूप दिवसापासून चालू आहे. तर हे युनियनचं जे काम बघितलं आम्ही आणि दादांची ती तळमळ जी काम करण्यासाठी आणि कामगारांसाठी आणि पाठीशी जे असतो खंबीरपणे उभा राहणारा जो नेता आहे ते आमचे दादा, त्याच्यामुळं आम्हाला एक इच्छा निर्माण झाली की बाबा दादाबरोबर आम्हाला काम करायचे आहे. आणि गोरगरिबांसाठी जे खूप सारे आता फेरीवाले आहेत, रिक्षा टॅक्सीवाले आहेत, फेरीवाल्यांचा खूप मोठा इश्यू आहे. आता जो आम्ही संघटनेत जेव्हा आम्ही काम करू तर आम्ही आमच्या पद्धतीने सरकारशी आमचं पत्रव्यवहार करून यांना न्याय देण्याचा प्रयत्न खूप आम्ही पुरेपूर करू.
नक्कीच तलोजामध्ये फेरीवाल्याचा खरंच गंभीर समस्या आहे. त्यांनी बाजार वगैरे आठवडी बाजार असतात तर त्यांना तिथे लावू दिलं जात नाही. बऱ्याच ठिकाणी असं प्रॉब्लेम, हे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करणार?
प्रॉब्लेमसाठी आता आम्ही जेव्हा ही संघटनाची स्थापना झाली, आता आम्हाला दादांनी नियुक्त केलेलं आहे. आम्ही आमचे पत्रव्यवहार वारंवार आम्ही वाडा ऑफिसरशी करू, त्यानंतर आम्ही आयुक्ताशी बैठक घेऊ, त्यांची जे अपॉइंटमेंट वगैरे घेऊन आणि फेरीवाल्यांना समजा एक उदाहरण गेलं तर मुंबई साईडला वगैरे एक छोटंसे एक बिल्ला नंबर या कोड नंबरवर दिलं जातं. त्या पद्धतीनं आम्ही एक संघटनेतर्फे त्यांना एक ठराविक जागा जी आहे रोडवरती नाही, आता फुटपाथवरती बरेचशा मुंबईपासून पण चालतं, इथे पण चालतं, तर त्यांना एक ठराविक जागा, त्यांची गाडी आहेत, आमच्या एक संघटनेचा लोगो पण त्यांच्या गाडीवरती असेल आणि संघटनेतर्फे आम्ही पुरेपूर त्यांच्यासाठी लढा देणार आहे. आणि यांच्यासाठी आता ते फेरीवाले बाहेरचे जे येतात, आठवारी बाजार तुम्ही म्हणताय, आठवारी बाजारवाले ते बाहेरले एक दिवस येऊन निघून जाणारे असतात, पण इथे जे स्थानिक आहेत, इथं राहणारे लोक आहेत, जे फेरीवाले आहेत, त्यांचे खूप समस्या इथे होतात. त्यासाठी आम्हाला त्यांच्यासाठी खूप मोठा लढा उभा करायचा आहे संघटनेसाठी. आणि आम्ही पुरेपूर दादा आमच्या पाठीशी आहे, आम्ही पुरेपूर त्याचा संघटनेशी आम्ही जुडून सगळे आम्ही काम करू.
सर्व नागरिकांना काय सांगा?
माझं एवढंच म्हणणं आहे, सगळं नागरिकांनी आमच्या पाठीशी राहावं आणि जास्तीत जास्त आमच्या संघटनेशी जुडावं, सभासद घ्यावं आणि त्यांच्या प्रत्येक समस्या तुम्ही कधीही अर्ध्या रात्री आम्ही इथं असतो, कधीही फोन केला आम्ही तुमच्या पाठीशी असणार. फक्त तुम्ही आमच्या संघटनेशी जुडणं गरजेचं आहे. तुमचे नातेवाईक असो, तुमचे इतर जे काही मित्रमंडळी असो, त्यांना घेऊन तुम्ही आमच्या संघटनेशी जास्तीत जास्त सभासद होण्याचं तुम्ही अगर योगदान जर दिलं तर आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू.
Thank you. ठीक आहे सर, या संघटनेविषयी काय स्वरूप आहे आणि कशा पद्धतीचं तुम्ही आजचं या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, काय सांगा?
जसं तुम्ही ऐकलात पाहिलं की महाराष्ट्र एकता जनरल कामगार सेना आज आपण जे मीटिंग इथे आयोजित केली होती, ती मीटिंग खास याच्यासाठी होती की माणसांची जी समस्या आहेत, कामाविषयी असो, घरकामाविषयी असो किंवा इतर अजून काही असो, त्याच्यावरती काही लोकांना त्यांचं शेवटपर्यंत त्यांना कोण साथ देत नाही किंवा त्या गोष्टीचे एक स्वरूप त्यांना देता येत नाही. सगळेजण इथं तिथे सगळेजण पसरलेले आहेत. तर त्या गोष्टीचा आपल्याला स्वरूप देण्यासाठी किंवा ते काम शेवटपर्यंत, शेवटच्या टप्प्यापर्यंत नेऊन त्यांना पूर्ण त्यांना न्याय देण्यापर्यंत हे कामगार सेना आपण इथे जुडलेले आहोत त्यांच्याशी.
तुम्ही काय सांगणार?
दादांनी सांगितलं आहे.
MIDCचा एक मुद्दा इथे आहे.
MIDCचा मुद्दा तो आताचा नाही, तो पहिल्यापासूनचाच आहे. तुम्ही जर बघितलं आपल्या इकडची MIDC खूप मोठी आहे. त्या MIDCमध्ये आपले स्थानिक लोकांना किती लोकांना त्यांनी रोजगार दिलेला आहे, जर तुम्ही चौकशी केली तर 10% सुद्धा पण नाही आहे. सगळे बाहेरून आलेले परप्रांतीय लोक आहेत. विषय फक्त परप्रांतीयांचाच नाही आहे, स्थानिक लोकांना पण तेवढंच इम्पॉर्टन्स दिलं पाहिजे, रोजगार त्यांनाही भेटला पाहिजे.
तर ह्या स्वरूपात आम्ही सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन दादांशी जोडलेले आहोत. दादांची काम करण्याची पद्धत आम्ही बघितलेली आहे की फक्त हातात घ्यायचं आणि सोडून द्यायचं असा विषय नाही आहे. एकदा हातात घेतलं ते काम ते शेवटपर्यंत झालंच पाहिजे, त्या पद्धतीचे दादा काम करतात. म्हणून त्यांच्यासोबत जोडणं आणि काम करणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
Thank you.